पैर के बिना चल सकता है. बिनो पद, पद म्हणजे पाय, बिना पायानं आणि चालू शकतो त्याला ब्रह्म म्हणतात, त्याला साक्षात परमात्मा म्हणतात. त्याला कान नसला तरी चालेल, त्याला कान नसताना देखील ऐकायला येतंय. एवढी अगम्य अलौकिक अशा प्रकारची शक्ती ज्या श्रीरामचंद्रांची आहे. आणि असा परमात्मा विना हातानं विना पायानं वेगवेगळ्या प्रकारचे आणि कर्म करतो. आणि म्हणून त्याला मुख जरी नसलं तरी त्याला तुम्ही जो नैवेद्य बहाल केला तो आणि त्या नैवेद्याची चव तुमच्याकरता बोलतो, टेस्ट ज्या वेळेला घेतो त्यावेळेला त्याला स्वाद बरोबर कळतो. अशी ही अलौकिकता आणि ज्या परमात्म्याच्या मध्ये आहे, आज साऱ्या जगाला पावन करणारा हा ब्रह्मांडाचा धनी श्रीरामचंद्र जगाच्या हिताकरता मानवाचं स्वरूप धारण करून आणि या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण झाला. आणि असा हा भगवान अवताराला कधी येतो, कशासाठी येतो, नेमका काय कर्म करतो, आणि म्हणून आता पुढच्या चौपाईमध्ये आणि महाराज.